प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रदान या भूमीमध्ये विश्वचैतन्याचे दर्शन घडवणारे हे चॅनल विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञानमंदिरात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. प्रबुद्ध विचारांचे प्रवर्तक आचार्य डॉक्टर रतनलाल सोनाग्रा सर सरांच्याच कबीरवाणी या पुस्तकावर हा कार्यक्रम आधारित आहे. सर, तुमचं आजच्या कबीरवाणीत मनापासून स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
आजचं कबीर पद पाहूयात सर. क्षणनिमिषाची कुठे आरती, ती तर अहोरात्र विश्व गाई, जिथे फडकती अद्भुत पताका, घंटा नाद अनाहत येई. क्षण निमिषाची कुठे आरती असं ह्याच्यात म्हटलंय आणि घंटानाद अनाहत येई, तर काय सांगाल ह्याच्याविषयी?
ही सर्व जग हे परमेश्वराची आरती करत आहे अशी कल्पना आहे. कारण आपल्याला माहिती की गंगा किनारी आरती होते, पण ती आरती वेगळी आणि सर्व जग जे आरती करतं स्वतःची, तर त्यामध्ये ही हे निमिष मात्र क्षणाची आरती आहे, म्हणजे क्षण निमिषाची. आणि ही आरती कशी आहे की क्षणार्धात जग उजळून टाकणारी आहे, हे विश्व उजळून टाकणारी आहे.
हम्म.
आणि हे जग विस्मित दृष्टीनं ही सगळी आरती पाहत आहे. आणि या आरतीमध्ये माणसाला एक साक्षात्कार होतो आहे की हे जे परमतत्व आहे त्याची सर्व जग पूजा करत आहे. पण ती छोट्या आरतीत थांबत नाही, ते सर्व जगाची आरती पाहतात, विश्वाची आरती पाहतात की हे चंद्र सूर्य तारे हे सगळे दिवे आहेत आणि हेच आरती ओवाळतात या सगळ्या सृष्टीची. कारण ही जी सृष्टीचा जो हा सृष्टीचा जो विस्तार आहे तो इतका आहे की त्याला अंत नाही, त्याला काही पाहू शकत नाही आपण, हे कुठे संपेल. एक एक ग्रह आपण पाहिला तर तो इतका मोठा आहे, इतका दूर, इतकी प्रकाश वर्ष दूर. तर ही सर्व मोठी आरती होत आहे आणि या आरतीमधून आपल्याला निनाद ऐकू येतो, आपल्याला शब्द ऐकू येतो, आपल्याला ध्वनी ऐकू येतो. आणि याच्यामधूनच जसं आपण या देवाच्या आरतीमध्ये जे ध्वनी ऐकतो त्याहीपेक्षा एक निशब्द ध्वनी या सगळ्या विश्वामध्ये आपल्याला येतो आहे आणि हे सर्व जगच आरती ओवाळीत आहे असं कबीर म्हणतात.
सृष्टी परमचैतन्याची आरती कशी करते आहे हे सरांनी आजच्या या भागातनं आपल्याला सांगितलं. अशाच एका नव्या पदासह भेटूया पुढच्या कबीरवाणीत. आजच्या भागात इथेच थांबूयात. नमस्कार. बाबासाहेब आंबेडकरांनी देखील कबीर पदं गायलेली आहेत. ते असं म्हणतात, चल कबीर तेरा भवसागर डेरा, असे उद्गार त्यांनी काढलेत. तर ह्याच्याविषयी काय सांगाल?
बाबासाहेबांनी कबीराच्या पासून एक शिकवण घेतलेली आहे की आपल्याला शांतपणे आपला शोध घेतला पाहिजे. परम करुणा आणि दया हाच महत्त्वाचा भाव होता आणि ज्यांच्या मनामध्ये करुणा आहे, प्रज्ञा, करुणा आणि शील याचं एकत्रीकरण बाबासाहेबांच्यामध्ये होतं. त्यामध्ये कबीर एक महत्त्वाचे आहेत.